मित्रांनो, गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाने तयार तयार केलेला बाभळी बंधारा आहे. धर्माबाद तालुक्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील हा बंधारा प्रसिद्ध आहे. पृथ्वीराज चव्हाण व अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री यांनी दोन हजार तेराला हा बंधारा बांधण्यासाठी आग्रह धरून तेलंगणा सरकारला न जुमावता जुमामध्ये खूप मोठा संघर्ष म्हणजे वादविवाद, एक आंदोलनाला नवी दिशा, सगळे महाराष्ट्र आणि तेलंगणातील शेतकरी या बंधाऱ्याच्या ठिकाणी येऊन एक मोठा आंदोलन झाला होता आणि याचं श्रेय अशोकराव चव्हाण यांना जा दिला जातो. हे धर्माबादवरून सहा किलोमीटरवर आहे आणि नांदेडवरून बहात्तर किलोमीटरवरती. तर असा बंधारा, बाभळी बंधारा हा शेतकऱ्यांना वरदान ठरलेला. यांनी अनेक शेतकऱ्यांचं शेत सुफ सुफलाम सुफलाम केलेलं आहे. तसेच अनेक शेतकऱ्यांची मागणी आहे की या बंधाऱ्यामुळे काही शेत शेतकऱ्यांचं शेत डुबीत झालेलं आहे. मुआवजासाठी पण आग्रही मागणी आहे. अनेक शेतकरी आंदोलन करत आहेत की शेतकऱ्यांचे जे शेती डुबलेली आहे ह्या बाभळी बंधाऱ्यामध्ये ती देण्यात यावी, अशी एक मागणी काही गावामधून होत आहे. धनंजय चव्हाण, रिपोर्टर, नागपूर.
हा बंधारा अनेक यासाठी प्रसिद्ध हे आहे. बनावट इंजिनिअरिंग लो इंजिनियर लोकांनी तयार केलेली ही लोखंडी साखळी आणि बघत आहात हे जे पत्रे बंद करणे, दरवाजे बंद करणे आणि खुलं हे काम बघा, ही छायाचित्रात दिसत आहे की हे आहेत बंधाऱ्याची गेट उंच करणे, बंद करणे आणि उचलणे. पावसाळ्यात त्याला उंच करून पाणी प्रवाह तेलंगणाकडे. आपण बघत असाल की या बंधाऱ्यामुळे अनेक शेतकऱ्यांना वरदान ठरलेलं आहे. इथं मुख्य मच्छीमार हे लोक या ठिकाणी राहतात आणि यांना एक रोजगार प्राप्त झालेला आहे या बंधाऱ्यामुळे. आणि असे अनेक वरदान आता छायाचित्रामध्ये बघत आहोत की हे गेट उचलण्याचे यंत्र आहे आणि याला खूप अश्वशक्ती लागून हे उचलण्याचं काम करतात. इथं ते रेलसारखं हे यंत्र आहे. आता बघत आहात या ठिकाणून किती लांबच लांब इथून पोचम जे डॅम आहे तेलंगणामध्ये दहा किलोमीटरवरती आहे आणि इथून समोर पाच ते दहा किलोमीटरवरती पाणी भरलेलं आहे, समुद्रासारखं वाटणारा आणि या गोदावरीला पावन करणारा हा बाभळी बंधारा हा बाभळी गावामध्ये येतो. आता बघत आहात की हे मेजरमेंट आहे, किती पाणी स्टोरेज आहे हे मोजण्याचं स्केल आहे. पाणी किती सुंदर असं मनमोहक वातावरण अवश्य धर्माबाद लोकांनी यावं आणि याचा आस्वाद घ्यावा. हे बंधारा नांदेडवरून वरून बहात्तर किलोमीटरवरती आहे आणि धर्माबाद शहरापासून हे पाच किलोमीटरवरती आहे. इथे यासाठी रेल्वेनं धर्माबादला थांबा आहे ट्रेनचं, बसचं पण साधन आहे. धनंजय चव्हाण, रिपोर्टर, नागपूर, विदर्भ कट्टा व ट्वेंटी फोर भारत, नागपूर.
चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें, चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें और इस वीडियो को अपने दोस्तों और परिवार के साथ शेयर करें। हमारी टीम आपकी मदद के लिए तैयार है। संपर्क करने के लिए हमारे व्हाट्सएप नंबर पर मैसेज करें nine zero two one six eight eight one one. धन्यवाद।